मोदी दहा वर्षात जग फिरून आले, पण उद्धवसाहेब लंडनला गेले तर यांच्या पोटात दुखतंय, सुनील राऊतांचा आशिष शेलारांवर हल्लाबोल. भाजप नेते आशिष शेलार यांनी मुंबईतील पश्चिम उपनगरातील नालेसफाईची पाहणी केली. आज शेलार यांनी मुंबईतील नालेसफाईचा तिसऱ्यांदा आढावा घेतलाय. दरम्यान यावेळी नालेसफाई समाधानकारक झाली नसल्याचं नमूद करत आशिष शेलार यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना टोला लगावला. उद्धव ठाकरे कुठे आहेत? लंडनच्या नालेसफाईची पाहणी करायला गेले आहेत, असा सवाल आशिष शेलार यांनी केला आहे. दरम्यान आशिष शेलार यांच्या टीकेला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचे बंधू आमदार सुनील राऊत यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. नरेंद्र मोदी दहा वर्षात शंभर वेळा जग फिरून आलेले आहेत, त्यावेळी ते काय करायला गेले होते? उद्धवसाहेब लंडनला गेले तर त्यांच्या पोटात दुखत आहे. मोदी वर्षातून पन्नास वेळा जात आहेत. मोदी यांना आशिष शेलार काय सल्ला देणार आहेत? तर त्यांना देखील योग्य सल्ला द्या. हा देश आपला आहे, ते जगभर फिरत आहे. त्यांनी जे काय प्रॉमिस केलं आहे, ज्या बाबींची मोदींनी गॅरंटी दिलेली ते सगळं पूर्ण करा, मग आम्हाला विचारा. मी उद्धव ठाकरे लंडनला गेले की ते कुठे गेले, असं सुनील राऊत यांनी म्हटलंय. ते पुढे म्हणाले की हे संपूर्ण जगात जाऊन फिरतात तेव्हा आम्ही ऑब्जेक्शन घेतो का? ते काय कुणाच्या घरात काय जाऊन करतात, कुठे जाऊन बसतात? पहिले तुम्ही तुमच्या पंतप्रधानाला सल्ला द्या, नंतर आम्हाला सल्ला द्या. वर्षाभर बसून कामं होत नाही. ज्यावेळी उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी जगभरात त्यांचा नंबर होता. यांचा कितवा नंबर आहे ते यांना विचारा. काम करण्यासाठी डोक्याची गरज असते, नुसतं बसून काम होत नाही. तुम्ही चारशे पार होऊ शकत नाही. तुम्ही चोरून आणलेले आमदार किती दिवस राहतील ही शंका आहे, असं सुनील राऊत यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.